स्वामी समर्थ सगळ्यांना, माझी मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मजेमध्ये ना? मजेत राहा. हे बघा, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार. हे बघा, आपली स्वामींची सेवा झालेली आहे, देव सगळे देवांची पूजा बी झालेली आहे. बघा, सुंदरसं मंदिर माझं तयार झालेलं आहे. आता देवपूजा आपली झालेली आहे. आता आपण करणार आहेत उमरट पूजन. उमरट पूजन का करता, कशी करता ते मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. व आपण सोबत तुळशीची बी पूजा करू का, तुळशीमध्ये दूध का आपण टाकता, कच्चं दूध, ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला माझ्यासोबत. हे हळदी घेतली आपण, वाटी घेतली, त्यात हळदी टाकू उमरट पूजनसाठी. बघा, आता आपलं उमरट पूजनची सगळी सामग्री तयार आहे. बघा, सुंदरसा असा ताट रेडी आहे आपला. आता आपण उमरट पूजन करायला जाऊ. चला. हे बघा, वाटीमध्ये आपण हळदी घेतलेली आहे अशी. आता त्यात टाकू आपण हे गोमूत्र आहे. बघा, दिंडोरीमधून आणलेलं आहे हे. त्यात टाकू आपण गंगाजल, हे गुलाबजल टाकू थोडं सुगंधीसाठी. आता आपण पाणी टाकू. असं थोडंसं पतला करायचं, त्याला जाड नाही राहू द्यायचं. हे बघा, असं टाकून द्यायचं पहिले. मग त्यांना हातानं व्यवस्थित मस्त करून द्यायचं दरवाजावर. असं पूर्ण दरवाजा हळदीनं लेपन करून द्यायचं. आता हा दरवाजा उंबरठा सुकतो त्यापर्यंत आपण रांगोळी काढून घेऊ. सुकातोय त्यापर्यंत आपण रांगोळी काढू. हे बघा, आमचे लक्ष्मी आईचे पावले छोटेसे एकदम मस्त आहेत. आपण ते काढू. एक सुंदरशी रांगोळी आपण दरवाजावर उंबरठ्यावर काढू.
अशी मस्त दोन कलर घेतलेले आहेत मी, एक ग्रीन आणि एक मोरपंखी आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन केलेलं आहे त्यात. बघा किती सुंदर दिसते आहे ती. आपण त्याची पूजा करून घेऊ पहिले. पहिले हळदी टाकायची, कुंकू. आपला उंबरठा आता सुकला गेलेला आहे, आता आपण त्याची पूजा करून घेऊ. अशी मस्त स्वस्तिक बनवायची कुंकूने. स्वस्तिक हे महालक्ष्मीचं, गणपतीचं प्रतीक आहे. हे बघा. आपण सोबत या पावलांची बी पूजा करून घेऊ. मधात असं त्रिशूळ बनवायचं, त्याचीही पूजा करून घेऊ आपण. अक्षदा. आता आपण त्याला फुलं वाहून घेऊ. हे बघा, असं सुंदरसं फुलं वाहले. आता घ्यायची, त्यावर आपण आता दिवा ठेवू. त्यात थोडंसं तांदूळ टाकून देऊ पहिले. उजव्या हाताला ठेवायचं, त्यात दिवा ठेवायचा, त्या दिवाची बी पूजा करायची. आता आपण दिवा लावून घेऊ. हे बघा, सुंदरसा दिवा तयार आहे आपला. हे बघा, आता आपण दिवा ओवाळून घेऊ.
आता आपला दिवाळा तयार झालेला आहे ओवाळून. आता आपण त्याला ठेवू इथं, विराजमान करून देऊ. आता आपण धूप वगैरे लावू. हे बघा, लाकडीचं धुपाचं आहे आपलं, एकदम सुंदरसं आहे. हे बी आम्ही पूजा स्टोअरमधूनच घेतलं आहे. धूप बी देवा, आता धूप दिले गेलेलं आहे. आपण आता धूपमध्ये ठेवू. एक गुलाबाचं धूप आहे, एकदम सुगंधित आहे हे. हे बघा, आपलं धूप तयार झालं आहे. आता आपण कापूर जाळू. कापूरचं धूप बी देऊ शकतो. त्यात मी दोन लोंगा, इलायचीचा तुकडा टाकलेला आहे. हे बघा. असं धूपही आपलं रेडी आहे. बघा, या प्रकारे मी उमरटा पूजन केलं. हे बघा, हे प्रकारे आता आपलं उमरट पूजन पूर्ण झाले आहे. बघा कशी वाटली माझी उमरट पूजन. आता आपण तुळशीची पूजा करू. तर मनी राव आज देखील सारा कर. हे आता आपल्या हे दरवाजामध्ये ठेवायचं पाणी भरून असं. बरं, आता पहिले आपण तुळशीला पाणी वाहून देऊ. हे आमचे शालिग्राम आहे, हे बघा तुळशीमध्ये ठेवलेले. हे ब्रह्मकमळ आहे बघा. आता कच्चं दूध वाहून देऊ आपण हळदीवालं. याच्याने आपल्याला कर्जमुक्ती होते, ग्रहशांती होते व आपल्याला काही अडचण वगैरे येते ते दूर होते हळदीच्या दुधानं. परत पाणी वाहून देऊ. आता पूजा करून घेऊ. तुलसी सिखे शिवे पाप हरण्य पुण्यपदे नमस्ते नाथे नमो नारायणी प्रिये. आता आपण पहिले रांगोळी काढून घेऊ तुळशीजवळ. हे बघा, असे छोटेसे पाऊल काढले आहेत. आता आपण त्याच्याजवळ गायत्री पद्म काढू. हे बघा, असे सुंदरशी रांगोळी आपली तयार आहे. आता ती रांगोळीची पूजा करून घेऊ आपण.
श्री श्री के शिवे पापरण्य पुण्यपदे नमस्नाथे नमो नारायण प्रिय. असं तुळशीला आपण दिवा धूप वगैरे देऊन देऊ. हे ब्रह्मकमळ आहे. बघा, आता आपली तुळशीची पूजा पूर्ण झाली आहे. ही आता आपली.